कर्ज पूर्ण फेडूनही अन्यायकारक रक्कम होल्ड, गायकवाड दाम्पत्याची व्यथा. पुण्यात कर्जदारांवर अन्यायकारक पद्धतीने अकाउंट होल्ड केल्याचा प्रकार उघडकीस आला आहे. राहुल गायकवाड यांनी तब्बल एक लाख वीस हजारांचे कर्ज घेतले होते. यावर त्यांनी सुमारे दोन लाख पन्नास हजार रुपये परतफेड करून कर्ज खाते क्लोज केले. मात्र त्यांची अडचण येथेच थांबली नाही. त्याचप्रमाणे पल्लवी राहुल गायकवाड यांनी एक लाख रुपयांचे कर्ज घेतले. यावर त्यांनी जवळपास दोन लाख रुपयांची परतफेड केली. तरीसुद्धा त्यांच्या अकाउंटवर अठ्ठ्याहत्तर हजार रुपये होल्ड करण्यात आले आहेत. कर्जाची मूळ रक्कम व व्याज इतक्या मोठ्या प्रमाणात परतफेड करूनही अजूनही शिल्लक दाखवली जात असल्याने संबंधित कर्जदारांमध्ये प्रचंड नाराजी आहे. हे नेमके कसे आणि कोणत्या नियमांतर्गत केले गेले, याबाबत प्रश्नचिन्ह निर्माण झाले आहे. स्थानिक पातळीवर या प्रकरणाबाबत बँकेने तातडीने पारदर्शक स्पष्टीकरण द्यावे व अन्यायकारक रक्कम तत्काळ परत करावी, अशी मागणी होत आहे.